नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे आपल्या यूट्यूब चॅनलवर.
मी तुमच्या चुका तर सांगणारच आहे,
आज आहे रविवार, आम्ही बघतोय बिग बॉस.
पण त्याआधी तुमचे काही पॉझिटिव्ह पॉइंट्स आहेत
बघू शकता खारी बिस्किटं घेतलेली आहेत.
फार मजा आहे.
गटारीची तयारी चालू आहे, चिकन मेल्ट केलं जात आहे.
निकी, हे सत्य आहे.
आतमध्ये तुम्ही बघू शकता किचनमध्ये भात ठेवलेला आहे गॅसवर, घावणे काढलेले आहेत आणि मी म्हणजेच तुमची स्वरा खाली कांदा आणि खोबरं किसत आहे. कांदा खोबरं किसून झालेलं आहे, वाटपाची तयारी झालेली आहे. आता आपल्याला कांदा भाजून घ्यायचा आहे. कांदा व्यवस्थित भाजून घेतल्यानंतर मग आपल्याला त्याचं वाटप काढायचं आहे. कांदा पण भाजायचा आहे, खोबरं पण भाजायचं आहे, भात शिजतो आहे. बाहेर बिग बॉस कंटिन्यू चालू आहे, कपडे सुकत घालणं चालू आहे.
अच्छा, म्हणजे वर्षाजी
बिग बॉसचा कालचा एपिसोड चालू आहे.
अरबाजला तुम्ही एकट्यात बोलता.
आमचे पतिदेव बसलेले आहेत.
का बरं त्याला असं?
बाहेर लोकांनी कपडे सुकत घातलेले आहेत. आता खोबरं फ्राय केलं जातं आहे, जेवण केलं जातं आहे, व्हेज जेवण केलं जात आहे बाबांसाठी, कारण बाबांना बरं नाही आहे. बघू शकता चिकन ठेवलेलं आहे गॅसवर आणि बाजूला आहे दोडक्याची भाजी, व्हेज आणि नॉनव्हेज एकाच वेळेला. आणि आता आम्ही वडे बनवतोय, कोंबडी वडे आणि मटण. बघू शकताय कोंबडी वड्याचं काम चालू आहे. कोंबडी वडे बनवून झाले की मग आम्ही बसू जेवायला. तुम्ही पण या मंडळी, तुमच्या घरात काय बेत आहे कमेंटमध्ये नक्की सांगा.
खा आता किती खायचे.
आता आम्ही जेवायला बसलेलो आहोत. भात, वडे, चिकन, कांदा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब.